पहिला मी सरांचा अटेंड केलेला कोर्स म्हणजे विचारांचे मानसशास्त्र. यातूनच ह्या पॅरेंटिंग वर्कशॉपची माहिती मिळाली आणि तो अटेंड करण्याची प्रेरणाही मिळाली. माझ्या टीनेजर मुलींना मदत करता यावी आणि आपल्यातही एक पॅरेंट म्हणून काही बदल गरजेचे असतील तर ते करता यावे, हा माझाही पॅरेंटिंग कोर्स अटेंड करण्यामागची प्रेरणा. पहिल्याच सेशनमध्ये सरांनी सांगितलेलं कुटुंब व्यवस्था, त्यात होत जाणारे बदल, एकत्र कुटुंब व्यवस्थेपासून विभक्त कुटुंब व्यवस्था झाल्यानंतर पॅरेंटिंगमध्ये झालेले बदल, मातृसत्ताक व पितृसत्ताक पद्धती व त्याचे पॅरेंटिंगवर होणारे परिणाम, या सगळ्या खूपच मूलभूत आणि वेगळा पर्स्पेक्टिव्ह असणाऱ्या गोष्टी होत्या ज्या इतर पॅरेंटिंग वर्कशॉप्समध्ये सहसा ऐकायला मिळत नाही. सरांचा अनुभव, त्यांनी हाताळलेले पेशंट आणि त्यांचं समजावून सांगण्याची पद्धत ही अत्यंत अपील होणारी आहे आणि त्यातून आपल्याला मुलांना फायदा होईल हे हे मला नक्कीच वाटतं. सरांची एक हातोटी म्हणजे पेशंटचे अनुभव सांगताना ते इनॅक्ट करतात. त्यांची जी संवाद फेक असते त्यावेळेला बरेच वेळेला हा अनुभव आपल्या सोबतचा अनुभव तर नाही ना असं वाटून जातं. Thank you sir, thank you so much.
Sanvedan.